उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
आमदार अनुपभैया अग्रवाल यांना आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आदरणीय बाबासाहेब डॉक्टर सुभाष भामरे यांना, आपल्या भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय गजेंद्र शेठ हंपळकर यांना की त्यांनी फीत कापून या कार्यालयाचे या ठिकाणी उद्घाटन करावे. भारतीय जनता पार्टीचा भारत माता की वंदे जय श्रीराम. समोर थांबू नका, मागे सरका. सत्कार साहित्य पोहोचवा निलेश भाऊ.
हो, एक मिनिट थांबा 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 जरा.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.